अरे बापरे, कुरण मध्ये पुन्हा गौ तस्करी, पोलिसांची छापेमारी, कुरेशी समाजाची बदनामी, कुरेशी समाजाचा आरोप. तर संगमनेर शहर वगळता तालुक्यातील कुरण हॉटस्पॉटची चर्चा, चौघावर गुन्हा दाखल. बघा सविस्तर न्यूज NMP वर.
राज्यात कुरेशी समाज आणि व्यापाऱ्यांनी जनावरांची खरेदी विक्री बंद ठेवली असताना संगमनेर तालुक्यातील कुरण गावामध्ये मात्र गोतस्करी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे समोर आले आहे. यातून कुरेशी समाजाची बदनामी होत असल्याचा आरोप आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार 7 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 2 ते 2:30च्या सुमारास संगमनेर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रामकिसन मुकरे यांना डायल 112वरून माहिती मिळाली की कुरण येथील नादिर गनी शेख यांच्या घरामागे गोवंश जनावरांची कत्तल सुरू आहे. ही माहिती त्यांनी नाईट पॅट्रोलिंग अधिकारी पोसई फ्री टकले यांना दिली. पोसई टकले, दोन पंच आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी नादिर गनी शेख यांच्या बंगल्यामागील मोकळ्या जागेची पाहणी केली असता 3 ते 4 व्यक्ती गोवंश जनावरांची कत्तल करताना आढळून आले. पोलिसांची चाहूल लागताच ते अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. पोलिसांनी आजूबाजूच्या लोकांकडे चौकशी केली असता आरोपींची नावे: 1 आवेज रियाज शेख, 2 कादीर गनी शेख, 3 आवेज फकीर शेख, 4 अफरोज शेख, सर्वरा कुरण ता संगमनेर अशी असल्याचे समजले. घटनास्थळी पोलिसांनी अंदाजे रुपये 40,000 किमतीचे कत्तल केलेले गोमांस आणि रुपये 15,000 किमतीची ड्रीम युवा मोटरसायकल MH 17 BA 915 असा एकूण रुपये 55,000 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. गोमांसाचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले असून उर्वरित मांस एका खासगी पिकअपमध्ये भरून पोलीस ठाण्यात आणण्यात आले आहे. या प्रकरणी आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात BNS कलम 271, 325 आणि प्राणी संरक्षण कायदा कलम 5 क 9 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास शहर पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. कुरण गावामध्ये अशा प्रकारच्या लागोपाठच्या कारवायांमुळे आता संगमनेर नव्हे तर कुरण हे गोहत्येचे केंद्रस्थान, हॉटस्पॉट बनत असल्याची चर्चा सुरू आहे. दुसरीकडे कुरेशी समाजाचे लोक बाजारात भाजीपाला विकणे किंवा मोलमजुरीचे काम करत असल्याचे दिसून येत आहे. NMP न्यूजसाठी शौकत.